आपल्या देशाचं नाव आहे भारत, पण आपण उल्लेख करताना मात्र भारत माता असं म्हणतो. तसंच आपण वंदे मातरम म्हणतो तेव्हा आपल्याला आपली आई अभिप्रेत नसते, तर त्याच्याऐवजी आपली जन्मभूमी भारत माता ही अभिप्रेत असते. आपल्या देशाला किंवा जन्मभूमीला आईच्या ठिकाणी बघण्याची ही पद्धत किती पूर्वीपासून आली असेल? आपल्यापैकी कित्येकांना माहीत नसेल, पण प्रत्यक्ष रामानेच हेच संबोधन व हीच परिकल्पना वापरलेली आहे. वाल्मिकी रामायणातला एक प्रसंग आहे. रावणवध झालेला असतो, त्याची ती सोन्याने मढलेली लंका आता राज्यविहीन झालेली आहे. जेता आहे श्रीराम. लंकेमध्ये रावणाने कुबेराचा सर्व खजिना साठवून ठेवलेला आहे. अशा या लंका नगरीत जाऊन तिथले राज्य ताब्यात घेणे हे श्रीरामाला सहज शक्य होते. पण श्रीरामाने स्वतः लंका नगरीत प्रवेश केला नाही. बिभीषणाला लंकेचे राज्य सोपवताना राज्याभिषेक सोहळ्यासाठी रामाने लक्ष्मणाला पाठवले. त्यावेळेला लक्ष्मणाला उद्देशून रामाने म्हटले आहे, अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोच्यते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. ही लंका नगरी जरी स्वर्णमयी असली, सोन्याने मढलेली असली, तरीही अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोच्यते, लक्ष्मणा ती मला भाळवू शकत नाही, ती मला रुचलेली नाही, मी इथे राहणार नाही, का इथलं राज्य मी स्वीकारणार नाही, मी अयोध्येला परत जाणार आहे, कारण जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी म्हणजे जन्म देणारी आई आणि जन्मभूमी म्हणजे ज्या जमिनीवर जन्म घेतला ती जन्मभूमी, ज्या देशात जन्म घेतला ती मातृभूमी, ही स्वर्गापेक्षाही मला श्रेष्ठ वाटतात. ही कल्पना रामाने वाल्मिकी रामायणात मांडलेली आहे. मी लहानपणी खूपदा रेडिओवर ऐकलेली कविता होती, जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है, इसके वास्ते ये तन है मन है और प्राण है. तसंच लहानपणी बंकिमचंद्रांची आनंदमठ ही कादंबरी वाचताना त्यामधील वंदे मातरम हे नितांत सुंदर काव्य पूर्णपणे वाचलं होतं. तेव्हाही असा प्रश्न पडला होता की जन्मभूमी, मातृभूमी, भारत माता, वंदे मातरम असे सर्वत्र आईचा दर्जा देणारे शब्द दिसतात. त्याचं कारण आपण पृथ्वीला देखील भूमाता किंवा धरणी माता म्हणतो हे असेल. शिवाय पृथ्वीला विष्णुपत्नीचाही दर्जा आहे. म्हणजे जसा विष्णू हा प्रतिपाळ करणारा, पिता, तशीच पृथ्वी ही आपल्याला राहण्यासाठी आधार देणारी माता. पण तरीही या संकल्पनेबाबत एक रुखरुख लागून राहिली होती, ती हीच की याच्या आधीही कधी अशा प्रकारचे उल्लेख झालेले आहेत का? मग एकदा वाल्मिकी रामायण हा ग्रंथ वाचायला काढला तेव्हा प्रत्यक्ष श्रीरामाचेच हे वचन पाहिल्यावर माझ्या मनातली रुखरुख संपली. जरी संपूर्ण पृथ्वी ही धरणी माता असली तरी जन्मभूमीचे वेगळे वैशिष्ट्य रामायणातच आपल्याला पाहायला मिळाले.